मंडळी, निवडणूक संपली, प्रचाराच्या तोफा थंडावल्या, पण निवडणुकीच्या काळात बीडच्या राजकारणाला चढलेला जातीय रंग मात्र काय उतरता उतरत नाहीये. काल परवाच बीड जिल्ह्यातील मुंडेवाडी गावचा एक कथित व्हायरल व्हिडिओ समोर आला आणि त्यावरून संपूर्ण बीड जिल्ह्याचं वातावरण तणावपूर्ण झालेलं पाहायला मिळालं. एकूणच निवडणुकीपासूनच मराठा विरुद्ध वंजारी असं टोकाचं जातीय ध्रुवीकरण झालेलं इथं पाहायला मिळालं. त्याचा तोटा बजरंग सोनवणे यांना होईल असं बोललं जात होतं, पण जास्त मतसंख्या असणाऱ्या मराठा मतदारांचा बजरंग सोनवणे यांना फायदा होणार का, की मराठा वर्सेस वंजारी हे जातीय ध्रुवीकरण पंकजा मुंडेंच्या पत्त्यावर पडणार? एकूणच बजरंग सोनवणे यांचे इथून जिंकण्याचे चान्सेस किती आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय म्हणजे बीडमध्ये जातीपातीचं राजकारण स्ट्रॉंग आहे हे आपण जाणतोच. खरं तर निवडणूक प्रचाराच्या दरम्यान जरांगे पाटलांच्या वक्तव्यामुळे मराठा मतांचं ध्रुवीकरण होऊन बजरंग सोनवणे जिंकतील असे आडाखे बांधले जात होते. पण मराठा मतदार एकवटल्यामुळे ओबीसी मतांचं देखील ध्रुवीकरण झालं आणि त्यामुळेच पंकजा मुंडेंचं पारडं जड झाल्याचं बोललं गेलं. पण असं असलं तरी सध्या इथले राजकीय अंदाज बांधणं हे राजकीय विश्लेषकांना देखील जड जात आहे. त्याचं कारण म्हणजे यावेळी प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलं, तर sharad pawar गटाने यावेळी पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांच्यावरच डाव केला. दोन हजार एकोणीसला बजरंग सोनवणे यांनी इथून तगडी मतं घेतली होती, पण वंचितच्या मतविभाजनाचा प्रीतम मुंडे यांना फायदा झाला होता. पण यावेळीची इथली निवडणूक फार वेगळी होती. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघात अतिशय स्ट्रॉंगपणे ऍक्टिव्ह असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा. खरं तर यामुळेच या निवडणुकीला मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग चढला. पण यामुळे इथली निवडणूक कोणाच्या बाजूने झुकणार हे मात्र सांगता येत नाही. आता या निवडणुकीला ओबीसी विरुद्ध मराठा असं स्वरूप प्राप्त झालं असल्यामुळे निवडणुकीला विकासाचे मुद्दे पाहिजे तितक्या प्रमाणात मांडले गेले नाही. राष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढत पाहायला जरी मिळत असली तरी बीड जिल्ह्यात मात्र नरेंद्र मोदी विरुद्ध sharad pawar अशीच थेट लढत झाल्याचं दिसून आलं. खुद्द नरेंद्र मोदी यांनी पंकजा मुंडेंसाठी अंबाजोगाई येथे सभा घेतली, तर sharad pawar यांनी बजरंग सोनवणे यांच्यासाठी बीड जिल्ह्यात मुक्काम करून अंबाजोगाई आणि बीड इथं दोन सभा घेतल्या. आता मराठा वर्सेस ओबीसी या मुद्द्यांसोबतच गेल्या दहा वर्षांपासून एकमेकांविरुद्ध लढणाऱ्या धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आता एकत्र आले आहेत. याचा फायदा उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना नक्की होईल असं बोललं जात आहे. पण एकूणच मगाशी सांगितल्याप्रमाणे मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभं राहा, यांना असं पाडा की पुढच्या पाच पिढ्या उभ्या राहिल्या नाही पाहिजेत, तुम्ही आहेत किती, या मनोज जरांगेंच्या विधानांनी निवडणुकीचं वातावरण तापवलं. त्यामुळे बीडमध्ये मराठा मतदार इथे एकवटला. त्याचा फायदा सुरुवातीच्या काळात बजरंग सोनवणेंना झाला, पण भाजपकडून ओबीसी नेत्या पंकजा मुंडे मैदानात होत्या. त्यांनी मराठा समाजाच्या एकजुटीचा संभाव्य धोका ओळखून आपला वंजारी म्हणजेच ओबीसी फॅक्टर अधिक स्ट्रॉंगपणे मतदारांपुढे मांडला. तसंच ज्या मराठा गावांमध्ये त्यांना प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं, त्यांच्या गाड्या अडवल्या गेल्या, घोषणाबाजीला सामोरं जावं लागलं, त्याचंही त्यांनी ओबीसी ध्रुवीकरणासाठी भांडवल केलेलं पाहायला मिळालं. त्या उपर सांगायचं म्हणजे beed loksabha मतदारसंघात मराठा मतदारांपाठोपाठ ओबीसी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. जो ओबीसी मतदार आधी सामान्य नेतृत्व म्हणून bajarang sonawane यांच्या बाजूने होता, तो मतदार ऐन मतदानाच्या तोंडावर pankaja munde यांच्याकडे वळालेला पाहायला मिळाला. त्याचं कारण म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठ्यांची होत असलेली एकजूट. पण तसं बघायला गेलं तर beed loksabha मतदारसंघात साडेसात लाख मराठ्यांचे देखील मतदार आहेत, जो खरं तर सर्वात मोठा मतदार गट मानला जातो. तो यावेळी सोनावणे यांच्या बाजूने उभा राहू शकतो, कारण बीडच्या सांगता सभेत sharad pawar यांनी जरांगे पाटलांचं कौतुक करून त्यांना पाठिंबा दिला पाहिजे अशी भूमिका घेतली. तसंच त्यांचे उमेदवार bajarang sonawane हे स्वतः मराठा आहेत आणि हा घटक समाजाला एकत्र आणण्यासाठी पुरेसा ठरू शकतो. त्यामुळे मराठा समाजाचा शंभर टक्के पाठिंबा जर bajarang sonawane यांना मिळाला तर मग bajarang sonawane यांचे जिंकण्याचे चान्सेस आहेत. आता या व्यतिरिक्त स्थानिक पत्रकारांच्या मते सुमारे साडेतीन लाख इतकी मतं असलेला मुस्लिम मतदार निकाल ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. मागील निवडणुकांमध्ये बीडमधील मुस्लिम समाजानं मुंडे कुटुंबियांच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता, पण या निवडणुकांमध्ये ध्रुवीकरण वाढल्यानं ते महाविकास आघाडीची बाजू घेतील असं बोललं जात आहे. तसंच मोदींनी केलेल्या मुस्लिम समाजासंबंधीच्या वक्तव्याचाही भाजपला तिथं तोटा होऊ शकतो. आता विधानसभा मतदारसंघ न्याय इथलं पक्षीय बलाबल नक्कीच महायुतीच्या बाजूने आहे. beed loksabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी गेवराई आणि केज मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, चार मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यापैकी संदीप क्षीरसागर हे फक्त sharad pawar गटात आहेत, तर अजित पवारांबरोबर तीन आमदार आहेत. गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी या विधानसभा मतदारसंघांचा बीड लोकसभेत समावेश होतो. या सगळ्यासोबत गेल्या वेळेस सारखा वंचित फॅक्टरी इथं यंदा महत्वाचा असणार आहे. वंचितचे अशोक हिंगे इथून उभे आहेत, त्यामुळे वंचितचं वोट डिव्हिजन कोणाच्या पथ्यावर पडणार हे सुद्धा पाहावं लागेल. त्यामुळे ऐनवेळी वारं हे कोणाच्या बाजूने फिरले हे सांगणं कठीण आहे. आता या व्यतिरिक्त मुंडे कुटुंबाविरोधात इथे तगडी अँटी इन्कम्बन्सी आहे हे मात्र नक्की आहे. सोबतच महायुतीमधल्या नेत्यांनी pankaja munde यांचं काम केलंय की नाही यावर देखील बरीच शंका आहे. म्हणूनच मनोज जरांगे यांचं आवाहन, sharad pawar यांच्या सभा, मराठा ध्रुवीकरण, महायुती अंतर्गत असलेली नाराजी आणि मुंडे अँटी इन्कम्बन्सी अशा बऱ्याच मुद्द्यांच्या आधारे ही निवडणूक bajarang sonawane यांच्या पारड्यात असून त्यांचे जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? pankaja munde versus bajarang sonawane या लढतीत bajarang sonawane यांचे जिंकण्याचे चान्सेस किती आहेत? मराठा विरुद्ध ओबीसी हे ध्रुवीकरण नेमकं कोणाच्या पथ्यावर पडणार? तुमची मतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.